घरी चालली जाते, तुम्ही मला गिफ्ट पण नका देऊ, माझ्याकडे काही मागू पण नका.
हॅपी बर्थडे मावशी.
एक साडी घेऊन देतो तिघांना, तिघांना.
तुझं गिफ्ट अप्रतिम होतं, सगळ्यात बेस्ट. तुझ्यासाठी खरं सरप्राईज प्लॅन केलेला आम्ही लोकांनी, पण कॅन्सल झाला. आता काय करणार? नमस्कार मंडळी, स्वागत. थांबा, स्वागत नाही, स्वागत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर रक्षाबंधन सण येत आहे जवळ, तुम्हाला माहितीच आहे. तर सो उद्या रक्षाबंधन आहे, आज माझा वाढदिवस आहे. तर उद्याच जाणार होती मी माहेरी रक्षाबंधनाच्या निमित्त, पण मी आज आली आहे. माझी ताई मला घ्यायला आलेली, कारण आज वाढदिवस पण होता, तर मग म्हणून मम्मीने मला आज पाठवलं आहे. मिस्टर पण घरी नव्हते, त्यांची सेकंड शिफ्ट होती, ते रात्री उशीर येतील. सो रात्री आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे बड्डेचं. तर आम्ही तिघं बहिणी, माझी मोठी बहीण मला घ्यायला आलेली, सो मी आता आली आणि माझी मधली बहीण पण आली. ही बघा, हाय कर का, हाय करा दोघींनी. <laughs> तर आम्ही आता मार्केटला जायला निघालो आहे. तर राखी वगैरे काही घेतलेलं नव्हतं मी, तर आता राखी घेऊन येऊ, राखी वगैरे आणि काय घ्यायचं ते मार्केटमधून घेऊन येऊ. सो तिघं आम्ही चाललो आहे आता, चला. त्याच्यानंतर मग मी मम्मीकडे, म्हणजे त्याच्यानंतर मग घरी जाईल. Bye bye. Hello, आता बोल ना, किती वर्षानंतर भेटलो? पहिले कशी बोललेली? किती वर्षानंतर भेटलो आपण? ताऊ, तुझ्यासाठी खरं सरप्राईज प्लॅन केलेला आम्ही लोकांनी, पण कॅन्सल झाला. आता काय करणार?
कॅन्सल तुला काय सरप्राईज?
अरे घेणार होतो तुला काहीतरी, पण आता आमचं पैशांचं बजेट झालं नाही.
नाही पाहिजे काय, राहू दे.
<laughs> पहिले काय बोलले तू ते सांग, काय बोलले तू पहिले? तुम्ही काय काय फालतू प्लॅन केला असेल काय? ठीक आहे बाई, कोई इज्जत ही नाही आहे. चला, पायी चालू आहे आम्ही, जास्त लांब नाही आहे मार्केट, 15-20 मिनिटाच्या अंतरावरच आहे.
लांब आहे, जास्त लांब नाही म्हणे.
15-20 मिनिटच आहे, पण ते कसं आम्ही थोडे जाड जाड आहे ना, म्हणून दम लागते. तिघंच्या तिघं सेम आहे. काय खिचडी नाही आहे ती, चिक्कल आहे चिक्कल. का हो, ऐक ना, माझ्या मोठ्या बहिणी, ऐक ना, थोडी साईडला ना. हे बघ, जेव्हा मी लहान होती, माझा वाढदिवस असायचा, तर तुम्ही लोक काय करायचे तेव्हा? मला कशी ट्रीट करायची सांगा बरं का?
इडली एकदम स्पेशल फील करायची आमची.
कामं तर मी करायचीच नाही काहीच, पण ना पण ना ज्या दिवशी माझा वाढदिवस असायचा ना, तर त्या दिवशी मला मस्त छान कपडे घालायचे दोघं बहिणी.
तर काय?
हा, तू नाही, तर ना मस्त छान नवीन नवीन कपडे घालायची आणि मग मला माझी बहीण, मोठी बहीण ना बैठकीला पाठवायची आणि बोलायची, आज तू काहीच काम करू नको हां, आज रडू पण नको, नाही तर पूर्ण वर्षभर रडशील आणि पूर्ण वर्षभर काम करत राहशील, असं बोलायची. म्हणजे एकदम स्पेशल स्पेशल ट्रीट. त्याच्यानंतर मग मम्मी, आम्ही लोक असं नव्हतं की केक वगैरे कट करायचो हे ते, असं नाही. केक वगैरे कट करणं हे आमच्यासाठी बड्डे नव्हतं तेव्हा, म्हणजे हे सेलिब्रेशन नव्हतं आमच्यासाठी. मम्मी ना अशी विचारायची की आज तुझ्या आवडीचं काय बनवू स्पेशल, मग मम्मी ना म्हणजे जे आवडतं ना ते बनवायची. असं व्हायचं आमचा बड्डे पहिले ना राहू. आणि स्पेशल काही बनवलं मम्मीनी तोच आमच्यासाठी म्हणजे एकदम स्पेशल. पण ते छान दिवस होते ना तेव्हा आपले. एवढा डेंजर ट्रॅफिक.
नाही पण चांगले नवीन आलेले.
तर इथे ताऊने ताऊच्या पुतणीसाठी साडी घेतली. तर इथे भाऊने आणि बहिणीच्या मुलांनी मला सरप्राईज दिलं छान आणि मम्मीच्या फोनमध्ये शूट आणि खरंच मी सरप्राईज झाली. मार्केटमधून आल्यानंतर इतकं छान सरप्राईज भेटलं.
घेऊन ते काय PS हा PS5
PS5. PSI नाही, PS5.
PS5 तर मी काय बोलते, मी तुम्हाला एक म्हणजे एक रिमोट कंट्रोल कार बोलते ना तुम्ही लोक.
अरे कसा बसलाय नाही नाही, ती गेली खड्ड्यात.
नाही नाही, रिमोट कंट्रोल कार
एक नाही, कार नाही, गेम पाहिजे ना आता फक्त.
अरे यार नाही ना पिंकी, ते मध्ये ना इथे गंध
गेम.
हा मग अरे कम से कम दोन जण सोबत तर खेळू शकता ना.
बसलाय.
तर मी काय बोलते, तिघांपैकी एक
PS5 बोल, PS5
PS5 हे काय
ते कितीला येतं?
50-60 हजार येईल.
माहिती, बस.
किती?
5-7 हजार, 5-6.
हा जास्त नाही.
<laughs> नाही येत रे बाबा, कुठे पैसे येतात अजून?
अरे युट्यूबचे पैसे पण येतात ना आता तर.
पहिला पेमेंट नाही आला अजून.
येणार ना.
तर मी काय बोलते, रिमोट कंट्रोल लाडकी बहिणीचे पैसे.
लाडक्या बहिणीची येतं ना.
रिमोट वाले घेणार तर दोन पाहिजे ना मला, एक तुझी एक माझी.
एक तिघ भाऊ खेळा ना आळीपाळीने.
तीन मध्ये काम नाही झालं.
अरे भाई नको घेऊ, PS5 घेऊन दे बस. चेक कर किंमत, चेक कर किंमत, चेक कर.
एक रिमोट कंट्रोल कार घेऊन देती.
आता 1500 रुपये पण येतात.
आज तू खेळ, आज तू खेळ, आज हा खेळेल, उद्या तू खेळ, परवा गणू खेळ.
अरे आम्हाला
आळीपाळीने खेळा ना तुम्ही लोक.
सागर भाई, हा
PS5 बोल.
रिमोट कंट्रोल कार 5-6 हजाराचं आहे, 52,000चं गिफ्ट घेऊन तुला निकाल.
अरे PS5 दोघांमध्ये एकच दे.
फक्त 52 आहे.
तुला 20 रुपयाची राखी बांधेन आणि 20,000 रुपये घेईन तुझ्याकडून मी.
एक काम करा, रिमोट आली कार घेऊन द्या मला.
ती कितीची आहे?
1,500ची. 1500 असे पण येतात ना.
ती 2-3 हजार.
हा 2-2 हजाराचे घ्या मस्त.
जाओ जाओ, कटोरा लेके जाओ.
जाओ जाओ, कटोरा लेके जाओ.
मी तुम्हाला राखी बांधून घरी चालली जाते, तुम्ही मला गिफ्ट पण नका देऊ, माझ्याकडे काही मागू पण नका.
आणि
52,000चं PS5 घेऊन देऊ, मग तू पण मला 50,000ची रिंग करून दे.
आता मी काय, ठीक आहे, ते तो हिसाब आपला रद्द झाला.
हा.
आता मी काय बोलतोय, सागर आणि माझं म्हणणं आहे की भाई आम्हाला रिमोट आली कार घेऊन द्या. जास्त नाही, 1,500-2 हजाराची आहेत. 1500 1500 असे पण येतात.
अरे मी बोलते रिमोट कंट्रोल कार एक घेऊन देते, एक रिमोट कंट्रोल कार घेऊन देते, तिघ जणी खेळा आळीपाळीनी. बोलतो नाही, तिघांना वेगवेगळी पाहिजे.
आपण
एक साडी घेऊन देतो तिघांना, तिघी घाला.
बघा समोर.
तर गाईज आता खूप छान या लोकांनी माझ्यासाठी सरप्राईज दिलेलं आहे. आता मी पटकन रेडी होते, मग आपण सेलिब्रेशन करू. मी पटपट रेडी झाले, आता फक्त साडी चेंज केली मी. अवतार हाय माझा तसंच आहे. पटपट रेडी, पटपट केक कापून घेऊ आता. चला केक, पटपट केक कट करून घेऊया. माझे दाजी पण आले. पटपट.
पण बुरी एक प्रॉब्लेम बुरी,
पट्ट पट्ट.
This is my bro, this is my bro, my sister.
असं धिंगाण लावतो आमचं.
मावशीचा बर्थडे. नो इंटरेस्ट मावशी.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
Blogger queen.
Blogger queen.
चाकू पडला.
तर काही एकदा ना 2 महिन्या आधी ना मी माझ्या वहिनीने मला सांगितलेलं की म्हणजे ती एक मुलगी आहे शुभांगी म्हणून, तर ती केक बनवते असं असं. तर हिने मला सांगितलेलं होतं की ती रसमलाईचा पण केक बनवते. तर मी हिला सहज बोलली होती, अरे वा खरं मला रसमलाईचा केक खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे तिने हा ऑर्डर केला.
Birthday.
Thank you.
खूप समजतं का? Happy birthday, happy birthday, happy birthday dear.
Happy birthday to you. Happy birthday to you.
डुगूला तरी दे ग.
हा हा, काय केकचं टेस्ट आहे हा.
चालूच आहे.
मम्मी, एक प्लेट आम्ही सगळ्यांना चालतो.
साईड साईड व्हा थोडं, साईड साईड.
ही केक खूप छान होता, मस्त टेस्ट आहे. मी तुझी आयडी मेन्शन करेल, ज्याला जर ऑर्डर करायचं असेल तर शुभांगीच्या आयडीला मेसेज करा. मस्त छान आहे केक, छान आहे ना?
डुगू डुगू डुगू.
हा, सगळ्यांना चालेल.
गिफ्ट आहे, गिफ्ट.
आम्ही काय आणलंच नाही बाई.
सागर.
काय करते तू?
स्क्रीनवर फोटो पण लावेल. बाबूनी ड्रॉइंग केलाय. माझ्या मावशीला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. मावशी शब्दाची सुरुवात माने होते, म्हणून आईनंतर जर कोणी आपल्याला सर्वाधिक प्रेम करीत असेल तर ती व्यक्ती म्हणजे मावशी आहे. तुम्हाला या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अय्या, बाबू कुठे गेला?
ए.
Thank you, thank you. लय भारी, लय भारी बनवलं.
Thank you, thank you.
तुमच्याकडून पण होतं नाही, तुम्ही लोकांनी पण लपून लपून ठेवलं त्याच्यासाठी.
पिंकी, इथं काय? हे कोणाकडून?
अरे, केकचा भुकेलेला केक द्या रे.
याला दाखव.
हळवा हळवा.
नुसता केक केक पाहिजे त्याला, नुसता केक पाहिजे. काय पाहिजे तेव्हा मावशी काय करते बघ. मस्त छान आहे साडी.
आवडली?
छान आहे ना साडी ही बहिणीकडून. केक चोर, केक चोर.
तू का गिफ्ट दिला नाही मला?
मला तोंड नाही आवडलं की केक नाही आवडला?
हा, नाही मम्मा, नाही नाही नाही.
जबरदस्ती करून
ब्लॉग आता मी
नाही नाही,
काय पाहिजे?
केला, आता मी केला.
पेरी एक.
चोर चोर, अरे काय अरे चोर.
ए, केक चार ना थोडा.
डेकोरेशन का हालत और ये देखो माक्षी.
खूप छान आहे.
कसं आहे वहिनी केक?
पेन सोबत दे.
कसा होता केक? मस्त टेस्ट आहे ना?
दे पप्पाला दे.
तर आता आमची वहिनी माहेरी चालली आहे. वहिनी बाय बाय.
20-25 मिनिटं जायला.
काय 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 बोलतो गाणं लावा आता, उद्या जाईल मी माझ्या गावा.
अरे, मला तोंड बघू दे.
अरे अगं खाणे एवढं.
डुगू बस कर भाई, बस कर. बाय वहिनी.
बाय.
केक छान होता, साडी पण छान होती. बाबू तुझं गिफ्ट तर अप्रतिम होतं, सगळ्यात बेस्ट.
पप्पा, पप्पा चालले का? सांभाळून ठेवते आपल्या बॅगेत. मागे जेवण आहे.
डुगू गुड नाईट.
दवाई आहे अजून?
डुगू गुड नाईट. रात्रीचा दिवस होता आम्हाला.